चालतं.
आता आम्ही मळवलीच्या पुढं आलोय, अशा एक त्या व्यक्तीला भेटायला चाललोय. आता ती व्यक्ती तुम्हाला आता नाही सांगणार, नाव सांगणार नाही.
आम्ही काही नाव सांगणार नाही तुम्हाला, तिथे गेल्यावर.
आता तिथं आहे का नाही तर घरी ती सांग सांगता येणार नाही इथनं. मग तिथे गेल्यावर बघूया, असेल तर भेट होईल, तुम्हाला ब बघायला मिळेलच उद्या. चला चला चला, निघायचं का?
चला चला, ऊन झालंय.
ऊन झाला, उशीर झाला.
हो.
आज बुधवार जरा सुट्टी काढली, म्हणलं चला जाऊनच येऊ मग. चला निघूया का?
हम्म.
आम्ही एक सर सबस्क्राईब काय ते म्हणते ते काय ध्यानात येत नाही राव डोक्यातलं. सरप्राईज द्यायच्या नादात काय, सरप्राईज देण्याच्या नादात काय होतंय, आम्हाला इकडच्या ह्या मारणात असं घुसलोय, त्या माणसाला आपण सरप्राईज द्यायचं आहे, त्यामुळं आम्ही त्यांना फोन केला नाही, डायरेक्ट भेटावं म्हणून आम्ही करतोय.
सरप्राईज म्हणावा
पण हे असा माळा माळाने हो असं आहे फारिस्ट, हे हो हे असं फारिस्ट आहे.
तर फिरते माळा माळाने असंच.
आता कुठं म्हणून हुडकायचं सांगा, पण तरी पण आपण हुडकून काढणार. पत्ता विचारलाय, नाव सांगितलंय, पण आता या माळात असं रस्ता फुटते तर कुठं पण कुठल्या रस्त्याने जायचं सुचत नाही.
जावा फडकून या, जावा, मी तर झाडाखाली बसते इथं.
हां, मग असं करायचं. मग आता बघा, चला तर बघूया पुढं. तर ठिकाणावर पोचलोय बरं का, पण असं माळरानात घर आहे बघा. आता गावल का कोणाला नवीन माणसाला, पण तरी पण हुडकून काढलं मी, पत्ता विचारत विचारत हुडकून काढलं.
हुडकून काढलं की आपण
अशा माळरानात आहे.
अहो नवीन माणूस इथे येताना लय वेळा चुकतोय बघा, कारण काही लांब माला घर आहे आणि रस्ता इतका इथं जकडं बघल तकडं बैलाच्या न घोड्याच्याच वाटा येते.
हां हम्म तिकडं रस्ता फुटतोय, वाट आहे त्या मेंढराच्या,
मग काय दवा
पण पण दादांचं घर आपण हुडकून काढलंय, तर आपण आलोय त्यांच्या घरी.
जायला तिकडं फिरतंय दिसतंय. काढले हुडकून काढले घरी, पूनमताई नाही त्या घरी, ते आल्या होईलच भेट.
कारण
तर चला, पूनमताईच्या तिकडं आलोय, तुम्हाला दाखवलं होतं.
हाय.
बाबा या आलेत, आता आम्ही बसलो तो वाट बघत आले आणि डायरेक्ट त्यांनी जेवणाचीच तयारी केली बघा. हो
आणि तुम्ही अचानक आम्हाला सरप्राईज दिलं.
दिलं. हां,
तरी गडबडीत गडबडीत तयार केली आहे.
तर गडबडीत ही तयारी झालेली आहे.
असं तर झाली एकदाशी पूनमताईची गाठ, दादा पण आले आणि भेटून कसं व्हिडिओवर कोणी पण बघतंय, पण असं समक्ष भेटण्याला बरं वाटलं आम्हाला पण.
हो, आले दादा पण आले यांचे बघतंय, पण असं समक्ष भेटल्यावर जरा बरं वाटलं आम्हाला. लय दिवसापासून आम्हाला यायची अशी इच्छा होती, इकडे येईन येईन, पण कामामुळे जमत नव्हतं. पण आल्यामुळे त्यांनी पण आमचा मान सन्मान केला, जेवण तयार केले, तर जेवण घ्या.
चला पूनम वहिनी, आता माझा भाव आहे म्हणलंय तर वहिनी जोडावी लागणार आहे मला.
हां, जोडा
हं, जोडा वहिनी जोडा, भाऊ काय बी जोडा,
हा तर चला जेवून घेऊया आपण.
पूनमताई फेमस. जेव
जेवणला
अगं अनु काय खायला
जेवण असं बेत
ताट तर केले ते बघा, चिकन केलंय ह्यांनी, बाजरीच्या भाकरी, कांदा,
लागले अनु?
केलं, ते मस्तपैकी बेत केलेला आहे.
लिंबू.
फक्त खायलाच या सगळेजण.
हम्म
हा जेवायला या.
दाबून खावा, दिलं पण ना पाहुणा वेद झाला बाई रगील बघा.
नका ना, बघा चोरायच घेतले, आता काय सुट्टी देत नाही बघा. हे रे गेल बेत झालाय आता काय
केलं किंवा चाला चुरायला चालू लगे ह्यांनी.
मग मग आवडीच आहे म्हणल्यावर सुट्टी देत नाही मी.
अरे आम्हाला जेवा तर म्हणा.
अहो तुमचं चालू आहे तर मी घेतोय ओढून गपचूप, एखादा पेज जास्त वाढतेली.
घ्या दिलं पण
<laughs>
नाही नाही, पीस पीस उचला. यांच्या आधी तुम्हालाच वाढते पहिल्या बघा.
हा मग काय तर <laughs> ह्याच्याखाली झाकून ठेवतो म्हणजे एखादा वाढवून जास्त येईल.
यांचं ताटात माहित अजून तोवर
आयला पाहुणं सुद्धा हुशार दिसते बरं का.
हा मग काय.
हुशार नाही, चॅप्टर आहे तर. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला देतो चॅप्टर पण आम्ही लोकांनी लय स- स्वतःला नटून ये,
हं. हा मग काय,
असं आहे काय?
दुसऱ्याला कमी समजून ये.
पाहुणं मीठ लागतंय काय?
बघतो आता पाहिला फुरका टाकून.
मी तुम तुमच्या विश्वासावर घेतलंय बघा मीठ
तुम्ही फुरकास टाकू दिला त्यांना.
हम्म हाय हाय मापात आहे.
आहे ना.
हम्म.
आता तुम्ही खराब केलं बघा
तर चला मग जेवण करूया आपण.
बस. हम्म.
तुमच्या विश्वासावर.
तर चला पुन्हा वहिनी भेटून भेटून तुम्हाला भारी
हा
भेटून भेटून असं थांबा, मला येईल इकडं मागणं.
वाटलं, जेवण पण तुम्ही मस्त केलं होतं. आणि
आम्हाला पण भारी वाटलं तुम्हाला भेटून.
त्यांचा फोटोचा कार्यक्रम चालू झाला बघा इकडं.
हम्म.
चिकनची भाजी भारी झाली होती. आणि एक ते पहिलं तर काय आधी तिखट लय आवडले मला,
चिकनची भाजी ताईने एक नंबर केली आहे.
आवडलंय
हम्म.
मस्त झाले तिखट.
बरं झालं की तिकट अशी तर फोनवर सगळी सांगते ते आवडलंय, समक्ष तुम्ही खाऊन सांगितलं आवडलंय म्हणून तिला भारी वाटलं.
खाऊन सांगितलं आवडले म्हणून तुम्हाला भेटून एकदम आनंद झाला आम्हाला.
नाही नाही भारी झाले तिखट झालं, जेवणही झालं आता.
हा
चला आता आम्ही पण निघतो, पाच वाजले ते आता.
चालतंय, या पुन्हा अजून असंच आपलंच घर समजून कधी पण या.
हम्म. येणार.
इथनं चाललं का वाटवाकडी करून यायचं.
ये.
बर बर चालतंय की. आधी चालू आहे आपलं तांदळात कसं तरी रस्ता हुडकत हुडकत
मग आता पुन्हा त्याला आलं का डोंगरात चिरून पुन्हा वर निघून या.
पाहुण्याला पाडलं पण नाही कुठं.
नाही पाडलं, बसली धरून तशीच जाम
जाम धरून
पाहुण्याला धरलं का गाडीला
तर
गाडीत ना
धरलं?
पाहुण्याला पण धरलं आणि गाडीलाही धरलं.
बरं झालं पाहुण्याला पाडलं नाही तुम्ही,
<laughs> नाही नाही
आलो कोण आलंय बाई?
तुमच्या एका इतक्यात पाहुणं पडलं असतं आमचं.
हा का एका झटक्यात
कोण आहे का? आराम बघा पाणी फुट कसं अंगावर येणार.
नाही नाही एवढं पण नाही हो, सांभाळून घेते की मी.
होय तुम्ही काय सांभाळून घेताय, पाहुणं तुम्हाला सांभाळून घेते.
मग काय
सांभाळून घेते ते. हा उलट बोलते बघा.
झालं का दादा जेवण?
होय होय झालं.
झालं बघा या दादांचं पण जेवण आता.
दादांचं जेवण आमच्या सावकाश असतं या,
दादाचा माय सुरणार माणसं दादा.
हा
एक घास खायला त्यांना पाच मिनिटं लागते ती.
एक घास किती वेळा चावायचा?
बत्तीस वेळा आपण तीन वेळा ढकलून देतोय.
बत्तीस या. तुम्हाला घाई झालेली असते त्या पोटाला, वा पाठदिशी माझ्यापाशी बसा वाटतंय, त्यांचं तसं नसतं या.
हा हा
पचन क्रिया त्यांची सावकाश आहे पण भारी आहे, बेस्ट आहे बेस्ट.
हम्म. हम्म.
बर चला आता देताय का आम्हाला निरोप, जाऊ का आम्ही आता?
चला
होय होय जाऊया की, पण आता जरा हळदी कुंकू बिंकू काहीतरी लावूया की आपण.
चला हा लावूया.
बर बर चला आता ती करून घेऊया आपण.
चला चला.
लावा लावा जरा हाल
त्यामुळे आपलं पहिल्यांदा मानपान चालू केलाय ताईनी.
घ्या आपलं साधं बाध माणूस
हा
मग काय तर
साधं बाधं चांगलं.
काय नाही आम्हाला साधं बाधं चांगलं तसं काय नाही वाटत आम्हाला.
गरीबाचं आपलं.
एवढी सेवा केली ती भरपूर झाली, पण ही आता जास्त झाली.
आता ही जरा थोडी जास्त झाली वाटते या
<laughs> अच्छा.
वहिनीच्या आई.
हम्म. माहिती अचानक ह्यांची पण भेट झाली.
हा माहिती. अहो थांबा, अहो पाय पडू, अहो अहो असू द्या हो.
नाही नाही घ्या घ्या घ्या. अहो मोठा आहे तुम्ही पाहुणं.
अचानकच आली ती.
हो का इकडं बघा
पाहुणे शिकले बरं का.
शिकलंय, बघितलं का?
हा बघितलं. होय होय
हम्म.
बघितलं बघितलं.
आहे ते सगळेच आहे यात.
तर चला चला येऊ का
हो कुंकू लावलं नाही.
बाय बाय म्हणा की.
दादा? इकडं बघा.
हा हिला कुंकू लावलं नाही.
हा लावायचं लावायचं.
चला बाय बाय. आबा कुठे गेलं?
हा लावलं.
चला
लागलं बघ लागलं.
ओके लावलं हो गाणं बघ.
चला आबा.
चला चला चौकात जावा.
हा सावकाश जातो.
हा हा चला बाय.
द्या एकदा, घे आता.